या मतदारसंघात एकाही रेग्युलर लाईट बिल भरणाऱ्या माणसाला एकही रुपया तुम्ही अप्रूव्ह केलेला नाहीये. त्यामुळे तुम्ही हे कधीपर्यंत तुमच्या हेड ऑफिसचं करणार आहात, अशा पद्धतीचं आम्हाला एक लेखी पत्र द्या. आमचं संपलं. रिसिप्ट द्या. आणि त्याच्यामध्ये त्यांनी जे म्हटलेलं आहे की ते पैसे त्वरित द्या, असं त्याचे त्यांचे तुमच्या हेड ऑफिसचे तुम्हाला आदेश आहेत. सात दिवसात द्या असं म्हटलेलं आहे. एकतीस तारखेच्या आदेशात सात पर्यंत ते तुम्हाला देणं क्रमप्राप्त होतं. सोळा तारीख झाली, कन्नड मतदारसंघामध्ये, सोयगाव मतदारसंघामध्ये एकही रुपया पैसा मिळालेला नाही. माझ्या माझं म्हणणं असं आहे की तुम्ही ते आम्हाला कधीपर्यंत देणार ते द्या, असं माझं म्हणणं आहे. कधीपर्यंत तुम्ही तुमचा अप्रुव्हल देणार, कारण त्यांनी तुम्हाला तसं लिहिलेलं आहे.
मी माझ्या सिस्टीमला बघतो सर, पुढच्या दहा दिवसात ज्या असेल सगळं क्लिअर करू.
हवं तसं मला एक लेखी देऊन टाका.
त्याच्यावर होतो सर.
द्या मला लेखी फक्त द्या. येणाऱ्या दहा दिवसात मी जेवढे
जे काय असेल पेंडिंग असेल ते सगळे पाहून चेक करून करू. बरोबर.
चालेल, मग तसं मला एक पत्र देऊन टाका तुमचं.
त्याच्यावरच घेऊन जाऊ सर.
नाही, त्याच्यावर घेण्यापेक्षा तुमच्या तुमच्या लेटर द्या ना, एकच गोष्ट आहे. लेटर हेडवर द्या. आम्ही आमच्या हेड ऑफिसचा आदेश पाळू आणि जेही रेग्युलर लाईट बिल भरणारे, ज्यांना आम्ही रेग्युलर लाईट नाही देऊ शकलो, त्यांना या एमईआरसी कोड एमईआरसी कोड प्रमाणे आदेश, हेड ऑफिसच्या आदेशाप्रमाणे आम्ही आम्ही पैसे खात्यावरती टाकू. झालं. जय जय महाराष्ट्र. मी तर काहीच म्हणत नाहीये. जे काही म्हणते ते तुमचं एचओच म्हणते. मी कुठं काय म्हणतो? तुमच्या एचओनी जे तुम्हाला सांगितलंय ते मी ग्राहक म्हणून मी तुमच्याकडे मागतोय. मी नवीन काहीच मागत नाहीये.
तेवढंच लिहून देतो सर.
नाही, तुम्ही मला एक वेगळं पत्र द्या ना, काय फरक पडतो? एक वेगळं पत्र द्या.
लिहून द्या, जेवढे काही पेंडिंग कॉम्पेन्सेशन केसेस असतील त्या पुढील हा आपल्या विभागात
आपल्या विभागात जेवढ्या आहेत त्यांना आम्ही अप्रुव्हल देऊ.
आपण ज्या काय असेल पेंडिंग आहे ते रिव्ह्यू करून दहा दिवसामध्ये पुढील निर्णय घेण्यात येईल.
निर्णय घेण्यात येईल नाही, कंपन्सेशन देण्यात येईल, पैसे खात्यावर टाकण्यात येतील.
हो हो, कॉम्पेन्सेशन.
तरतुदीप्रमाणे म्हणतोय मी. मी माझी अक्कल लावतच नाही. यांचे आदेश तुम्हाला आहेत, त्या अनुषंगाने मी बोलतोय.
सर, खाते खात्यावर खात्यावर नसतं, बिलात जातो.
बिलात जाऊ देत ना, मला काय अडचण नाही. बिलात तुम्ही दाखवा.
बिलामध्ये जातं.
तर मुळातच जे काही एमईआरसी चे पॅरामीटर्स आहेत की काय पॅरामीटर्स आहेत, उदाहरणार्थ लाईन ट्रिप झाली की पन्नास रुपये प्रति घटना, व्होल्टेज ट्रिप झालं की पन्नास रुपये प्रति घटना, हे त्या ग्राहकाला मिळाले पाहिजे ज्यांनी रेग्युलर लाईट बिल भरलेलं आहे. असे कितीदा झाले आहेत, ह्याचे पैसे किती होतात, याचं तुमच्या फायनान्सवाल्यांनी कॅल्क्युलेशन करायला हवं आणि ते तुमच्या हेड ऑफिसच्या आदेशानुसार त्या रेग्युलर लाईट बिल भरणाऱ्याच्या खात्यावरती त्यांनी ते टाकायला हवे. ते तशा पद्धतीचं एक पत्र द्या की या पद्धतीने हे आहे आणि हे आम्ही टाकू, संपला विषय. तुमचे आदेश तुम्ही अनुपालन करा, मी काहीही म्हणत नाही, माझं काहीच मागणं नाहीये.
आतापर्यंत जे सिस्टीम
तुमच्या आदेशाचे सिस्टीमनी जे काही जनरेट केलं असेल त्याचे ऑलरेडी त्याच्यामध्ये उल्लेख आहे.
त्या सिस्टीम मध्ये जेवढ्या
नाही नाही, आता सिस्टीमचा विषय I T has already generated असं त्यांचं म्हणणं आहे.
हो ना.
प्लस त्यांचं असं म्हणणं आहे की अजूनही बऱ्याच ठिकाणी थोडक्यात काय आहे की एमईआरसी ऍक्ट जो आहे त्याच्यामध्ये ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीचं पालन करण्यात यावं अशा पद्धतीचे ते आता मी मगाशी वाचून दाखवलेलं ते पत्र आहे. मग ते पालन करण्यात यावं. अजूनही बरेचसे केसेस पेंडिंग आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, माझं नाही. मग असे कोणते केसेस पेंडिंग आहेत चेक करा आणि ते आणि ते पैसे द्या.
ते सिस्टीमचं म्हटलं जातं. सिस्टीममध्ये ज्या केसेस आहेत, सिस्टीममध्ये ज्या केसेस आहेत त्यात ज्यांनी अर्ज केलेत किंवा ज्यांनी कंप्लेंट केलं,
काय अर्जाचा विषयच नाही आहे. अर्ज केव्हा येतो? जेव्हा जेव्हा मॅन्युअल असतं, मॅन्युअल जेव्हा असतं जेव्हा मॅन्युअल असतं तेव्हा आपण मागतो.
ऑटो ऑटो ज्यांचं.
पण हे मॅन्युअल आहे का? नाही, हे ऑटो आहे. ऑटो म्हणजे काय? ऑटोमॅटिक. म्हणजे तुम्ही नियमात चुकला, नियमाप्रमाणे जे पैसे तुम्ही भरले पाहिजेत ते तुम्ही पैसे भरले पाहिजे, विषय संपला. आणि तुम्ही जर का अप्रुव्हल नाही दिलं तर मग अप्रुव्हलचे जे नंतरचे जे पैसे आहेत ते तुमच्या पगारातून घ्यावे असे आदेश आहेत. मग आता ते तुम्ही करायला हवं. तुम्ही नाही केलं तर हे तुमच्या डिपार्टमेंटच्या आदेशानुसार वीज वितरण कंपनी या कंपनीला जे कायदे लागू आहेत त्याच्यामध्ये ज्यांनी रेग्युलर लाईट बिल भरलेलं आहे त्यांना रेग्युलर लाईट मिळाली पाहिजे, नाहीतर त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशा पद्धतीची कायद्यात तरतूद आहे. त्या कायद्याचं अनुपालन होत नसल्यामुळे कोर्टात मी गेलो होतो आणि कोर्टाने सांगितलं होतं की सहा महिन्यामध्ये अनुपालन करा. आता हे सहावा महिना सुरू आहे आणि मग अनुपालन आता सुरू झालेलं आहे, ज्याच्यामुळे महावितरण कंपनीच्या हेड ऑफिसने इथे लोकल लेवलला एक पत्र पाठवलंय आणि सांगितलंय की अशा पद्धतीने रेग्युलर लाईट बिल ज्यांनी भरलेलं आहे, ज्यांना रेग्युलर तुम्ही वीज देत नाहीये, म्हणजे ट्रिप होतीये, व्होल्टेजचे प्रॉब्लेम येत आहेत, लाईट जात आहेत डायरेक्ट, तर या लोकांना तुम्ही सात दिवसाच्या आत पैसे द्या असे लेखी आदेश त्यांना दिलेले होते. मात्र त्यांनी त्याचं अनुपालन केलेलं नव्हतं, म्हणून मी आज इकडे आलो होतो आणि त्या अनुषंगाने आज त्यांना मी सांगितलं की हे पैसे तुम्ही आम्हाला दिले पाहिजेत, कारण का तो आमचा अधिकार आहे. कोर्ट केस जिंकलोय, सर्वसामान्यांच्यासाठी जिंकलोय, त्या लोकांच्यासाठी जिंकलोय जे लोक वीज बिल भरून पण त्यांना लाईट व्यवस्थित भेटत नाही. आणि म्हणून त्याच्या उत्तरात त्यांनी लिहून दिले की येणाऱ्या दहा दिवसामध्ये आम्ही या सगळ्या लोकांना नुकसान भरपाईचे पैसे त्यांच्या पुढच्या बिलामध्ये ऍड करून देऊ. म्हणजे काय, तर आता इथून पुढे जे रेग्युलर लाईट बिल भरतायत त्यांना उलटी बिलं येतील, मायनस बिल. याचा अर्थ काय आहे की आपले पैसे त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांना बिल नाही दाखवता येणार, आपले पैसे त्यांच्याकडे किती आहेत ते दाखवावं लागेल. आणि म्हणून त्या पद्धतीचं लेखी पत्र त्यांच्याकडनं आता आपण घेतलेलं आहे. आणि आता सर्वसामान्य लोक थकबाकीदार आहेत, त्यांच्या पाठीमागे लागा आणि थकबाकी वसूल करा, असं ज्यावेळेला महावितरण एका बाजूला म्हणतं, त्यावेळेला सर्वसामान्य लोकही आता त्यांना म्हणायला लागले की हे महावितरण थकबाकीदार आहे, आमचे पैसे द्या. म्हणून तिकडे आम्ही आता जाऊन पैसे आपले मागून आलोय. हे आपले पैसे आहेत, हे आपल्याला मिळालेच पाहिजेत. आणि तशा पद्धतीची ऑर्डर झाल्यामुळे पुन्हा सांगतो, वरून आदेश आलेले आहेत त्यांना, यांनी दिले नाहीत आणि म्हणून किती दिवसात देणार तर दहा दिवसात देणार असं इथं लिहिलेलं आहे. मी वाचून दाखवतो, हे पत्र आहे महावितरणचं आणि ह्याच्यामध्ये हे म्हणतायत की कन्नड तालुक्यातील महावितरण कंपनीच्या सांघिक कार्यालयाच्या आदेशातील तरतुदीप्रमाणे ग्राहकांना देण्यात येणाऱ्या ऑटो कॉम्पन्सेशनच्या अनुपान, ऑटो कॉम्पन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई, सरळ मागायची गरज नाहीये, आपोआप. महोदय, उपरोक्त संदर्भीय विषयानुसार आपणास सविनय कळवण्यात येते की, म्हणजे मला इथे वरून प्रति हर्षवर्धन जाधव असं लिहिलंय, उपरोक्त संदर्भीय विषयानुसार आपणास सविनय कळविण्यात येते की आपण आपण दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी पत्राद्वारे सांघिक कार्यालयातून आदेशित केलेल्या परिपत्रकातील तरतुदीची अंमलबजावणीबाबत विचारणा केली आहे. त्या संदर्भात आपणास सविनय कळविण्यात येते की कन्नड विभागातील प्रलंबित नुकसान भरपाईच्या सर्व प्रकरणाबाबत नवीन वीज जोडणी मिळणे, वीज पुरवठ्यातील व्यत्यय, रोहित्र दुरुस्ती म्हणजे डीपी दुरुस्ती व बिल दुरुस्ती इत्यादी येत्या दहा दिवसात सांघिक कार्यालयाच्या आदेशानुसार म्हणजे मुख्य कार्यालयाच्या आदेशानुसार पात्र ग्राहकांना ऑटो कॉम्पन्सेशन म्हणजे नुकसान भरपाई संबंधिताच्या वीज बिलात नियमानुसार वर्ग करण्यात येईल. हे पत्र घेऊन टाकले. म्हणजे आता दहा दिवसात ज्यांनी रेग्युलर लाईट बिल भरलेलं आहे त्यांना त्यांच्या बिलात पैसे उलटे दिसलेच पाहिजेत आणि हे दिसले नाहीत तरी हे पत्र कोर्टात जाईल व बाकी कोर्ट बघेल. धन्यवाद.